सर्वांना ख्रिस्त सलाम. आज आपण ज्या विषयावरती मनन आणि चिंतन करणार आहोत तो विषय मी घेतलेला आहे, आपली लढाई देव लढेल. आणि त्याकरिता आधारवचन घेतलेलं आहे पवित्र शास्त्रातून जुन्या करारातील निर्गम याचा चौदावा अध्याय चौदावं वचन. आणि त्यामध्ये प्रभू परमेश्वर म्हणतो, परमेश्वर तुमच्यासाठी लढेल, तुम्ही शांत राहा. परमेश्वर तुमच्यासाठी लढेल, तुम्ही शांत राहा. आणि काही मुद्दे सांगत आजचा हा संदेश मी आपल्या समोर ठेवू इच्छितो. सगळ्यात पहिला मुद्दा मी घेतलेला आहे, देव आपल्या शत्रूंपेक्षा मोठा आहे. देव आपल्या शत्रूंपेक्षा मोठा आहे. त्याकरिता पहिले शमुवेल सतरावा अध्याय पंचेचाळीस आणि शेहेचाळीस वचन मी आपल्याकरिता वाचू इच्छितो. वचन असं सांगतं, तेव्हा दावीद त्या पलिष्ट्यास म्हणाला, तू तरवार, भाला आणि बरची घेऊन मजवर चढून आला आहेस, पण इस्राएली सैन्यांच्या देवाला तू तुच्छ लेखिले आहेस. त्या सेनाधीश परमेश्वराच्या नामाने मी तुझकडे आलो आहे. आज परमेश्वर तुला माझ्या हाती देईल. शेहेचाळीसवं वचन सांगतं, आज परमेश्वर तुला माझ्या हाती देईल. दावीद विश्वासाने म्हणत आहे, कारण की दाविदाने हे ओळखलं होतं की जिवंत परमेश्वर त्याच्या शत्रूपेक्षा मोठा आहे. आणि म्हणून पहिला मुद्दा मी घेतलेला आहे, देव आपल्या शत्रूंपेक्षा मोठा आहे. परमेश्वर खरोखर मोठा आहे हे दाविदाने ओळखलं होतं. आणि दावीद त्याच्या संगती संभाषण करत असताना म्हणत आहे, तू तरवार, भाला आणि बरची घेऊन मजवर चढून आला आहेस, पण इस्राएली सैन्याच्या देवाला तू तुच्छ लेखिले आहेस. त्या सेनाधीश परमेश्वराच्या नावाने मी तुझकडे आलो आहे, नावाने मी तुझकडे आलो आहे. जीवन जगत असताना आपल्याला हिंदीमधून एक म्हण जी प्रसिद्ध आहे, निश्चित अर्थाने ठाऊक असेल, ती म्हणजे बस नाम ही काफी आहे, फक्त नावच पुरे आहे प्रभू परमेश्वराचं. आणि दावीद त्या त्याच्या समोर जो शत्रू आहे गल्ल्यात, त्याला म्हणत आहे, मी परमेश्वराच्या नावाने तुझकडे आलो आहे, सेनाधीश परमेश्वराच्या नावाने तुझ्याकडे आलो आहे, आणि तोच जिवंताचा परमेश्वर तुला माझ्या हाती देईल, मी तुझा वध करीन, असे शब्द दावीद वापरतो. परमेश्वराचं नाव इतकं सामर्थ्यशाली आहे तर तो किती मोठा असेल, तो पराक्रमी देव आहेच, तो परात्पर देव आहेच हे आपल्याला माहिती आहे. परंतु आज दाविदाप्रमाणे परत एकदा आपण हा विश्वास आपला दृढ केला पाहिजे, आपल्या शत्रूंपेक्षा देव मोठा आहे. जीवनामधल्या कशाही परिस्थितीला आपण सामोरे जात असाल, कसंही दुःख आपल्याला असेल, कुठल्याही चिंतेमध्ये आपण असाल, परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो, देव आपल्या सर्व समस्यांपेक्षा आणि सर्व शत्रूंपेक्षा मोठा आहे, हे मी आपल्याला या वचनामधून सांगू इच्छितो. आणि दावीद फक्त परमेश्वराच्या नावाने त्याच्याकडे गेला होता आणि तो विजयी झाला. आपण देखील परमेश्वराच्या नावामध्ये जो विजय आहे तो स्वतःसाठी उपलब्ध आहे आणि त्याचा आपण फायदा करून घेतला पाहिजे. दुसऱ्या मुद्द्याकडे वळत असताना दुसरा मुद्दा घेतला आहे, देव आपल्यासाठी मार्ग काढतो. देव आपल्यासाठी मार्ग काढतो किंवा देव आपल्यासाठी मार्ग तयार करतो. निर्गम याचा चौदावा अध्याय त्याचं एकवीस वचन मी आपल्याकरिता वाचतो. वचन असं आहे, मोशेने आपला हात समुद्रावर उगारिला तेव्हा परमेश्वराने रात्रभर पूर्व दिशेचा जोराचा वारा वाहून समुद्र मागे हटविला, त्यामुळे पाण्याचे दोन भाग झाले व मधली जमीन कोरडी झाली. निर्गम चौदा एकवीस हे आपल्याला सांगतं, परमेश्वराने रात्रभर पूर्व दिशेचा जोराचा वारा वाहून समुद्र मागे हटविला. अशक्य गोष्ट वाटत असेल, अशक्य अशी गोष्ट ही वाटत असेल, काल्पनिक वाटत असेल, परंतु सत्य आहे. परमेश्वराने त्याचा सेवक जो मोशे आहे त्याचं ऐकलं. मोशेने समुद्रावर हात उगारिला, वचन आहे. आणि त्यानंतर परमेश्वराने रात्रभर पूर्व दिशेचा जोराचा वारा वाहून समुद्राचे काय केलेले आहेत, दोन भाग केले आहेत, मधली जमीन कोरडी केली आहे. जीवन जगत असताना आपल्याला देखील आपल्या जीवनामधल्या समस्या, आपल्या जीवनामधल्या ज्या असंख्य लढाया आहेत त्या अशक्य वाटत असतील की त्यामध्ये मी विजयी आता होऊ शकेल का, मी आता विजयी होईल का. परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो, आपला देव त्यासाठी स्पेशलिस्ट आहे. अशक्य गोष्ट शक्य करण्यासाठी, अशक्य गोष्टी शक्य करण्यासाठी तो ओळखला जातो आणि तो मार्ग तयार करतो. समुद्रावरती त्याने मार्ग तयार केला. तुमची आणि माझी समस्या काहीच नाही. इस्रायल लोकांसाठी त्याने समुद्रावरती मार्ग तयार केला, कोरडी जमीन केली. अशक्य अशी गोष्ट सगळ्यांना त्यावेळेस आणि नंतर देखील वाटत असेल, परंतु ही सत्य घटना आहे. पवित्र शास्त्रामध्ये याची नोंद आहे आणि म्हणूनच मी त्या ठिकाणचंच वचन घेतलं, निर्गम चौदा एकवीस. आपल्याही जीवनामध्ये परमेश्वर निश्चित अर्थाने मार्ग तयार करत आला आहे. आज आपल्याला असं वाटत असेल की मार्ग नाही, कुठंतरी थांबला आहे, मार्ग ठप्प झालो आहे, जीवनामध्ये माझ्या आता काही उरलं नाही, परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो, परमेश्वर मार्ग तयार करतो. आपण देवावरती भिस्त टाकली पाहिजे. मोशेने ज्या रीतीने समुद्रावरती हात उगारिला त्या रीतीने समस्यांवरती, आपल्या शत्रूंवरती आपण हात उगारा, आपोआपच मार्ग देवबाप आपल्यासाठी तयार करेल. अशक्य गोष्ट तो शक्य करेल. या गोष्टीवरती आपण पूर्णपणे लक्ष केंद्रित करत आपल्या यहोवा देवबापावरती विश्वास ठेवला पाहिजे. तिसऱ्या मुद्द्याकडे मी आपल्या सर्वांचं लक्ष केंद्रित करू इच्छितो. शांत राहा, घाबरू नका, देवावर विश्वास ठेवा. शांत राहा, घाबरू नका, देवावरती विश्वास ठेवा. आणि त्याकरिता स्तोत्र संहिता शेहेचाळीस त्यातील दहावं वचन मी वाचतो. वचन असं आहे, स्तोत्र शेहेचाळीस दहा, शांत व्हा आणि लक्षात ठेवा की मीच देव आहे. शांत व्हा आणि लक्षात ठेवा की मीच देव आहे. देव म्हणतो शांत व्हा, मी आहे.
मी देव आहे. जीवनामध्ये आपण घाई करत असतो आणि घाई केल्यानंतर कधी कधी आपण चुकीच्या गोष्टीमध्ये पडतो, परंतु देव म्हणत आहे घाई करू नका, शांत व्हा, तुम्ही शांत व्हा आणि लक्षात ठेवा की मी देव आहे. जर तुम्ही देवामध्ये वाढत आहात, संकट, समस्या आणि त्रास देणाऱ्या गोष्टी आहेत त्यामधून बाहेर पडण्यासाठी तुम्ही देवावरती भिस्त टाका. शांत होऊन आपण पूर्णपणे शांत झालं पाहिजे. कधी कधी शांत न झालो नाही तर समस्या वाढतात, उद्रेक होतो, खूप मोठ्या स्वरूपाच्या समस्या तयार होतात, मोठ्या स्वरूपाचे संकट तयार होतात. आणि म्हणून देवबाप म्हणत आहे तुम्ही शांत व्हा आणि लक्षात ठेवा की मी देव आहे. आधार वचन जे घेतलं आहे त्यामध्ये देवबाप म्हणत आहे तुम्ही शांत व्हा, मी तुमच्यासाठी लढेल. आणि खरोखर या गोष्टीवरती आपण विश्वास ठेवला पाहिजे. आपण जीवनामध्ये प्रवास करतो एका जागेवरती दुसऱ्या जागेवर जाण्यासाठी, एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी, ज्या वाहनावरती प्रवास करतो, ज्या वाहनामध्ये प्रवास करतो, जाताना आपल्याला काही रस्त्याच्या साईडला बोर्ड्स दिसतात, त्याच्यावरती लिहिलेलं असतं घाई करू नका, मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक. ते का आपला अपघात होऊ नये म्हणून. जर जीवन जगत असताना रस्त्याच्या साईडला लोक अशा प्रकारचे बोर्ड लावत आहेत, एखाद्याचा अपघात होऊ नये, कोणी हे वाचलं तर तो खरोखर त्याची स्पीड कमी करेल, अतिघाई संकटात जाईल, अशा प्रकारचे बोर्ड असतात. तर पवित्र शास्त्र आपल्याला सांगतं त्या बोर्ड्सवरती लोक विश्वास ठेवतात. स्पीड लिमिटचे बोर्ड असतात की या ठिकाणी तुम्ही तुमची स्पीड लिमिट इतकी इतकी ठेवा, पन्नासच्या वरती जाऊ नका, आणि लोक ते पाळतात. पुढे स्पीड ब्रेकर आहे, पुढे शाळा आहे, पुढे गाव आहे. देवबाप आपल्याला सांगत आहे शांत व्हा आणि लक्षात ठेवा की मी देव आहे. आणि म्हणून आपण ही जीवनामध्ये शांत झालं पाहिजे, स्थिर झालं पाहिजे आणि देवावरती भिस्त टाकण्यासाठी सज्ज त्या रीतीनेच आपण होतो. ज्यावेळेस आपण जीवनामध्ये शांत होतो, स्थिर होतो, त्यावेळेस आपण पूर्णपणे देवावरती अवलंबून राहणारे होतो आणि देवबापाच्या आज्ञा पाळणारे होतो. आणि म्हणून काही काळ जीवनातला हा आपण शांत झालं पाहिजे, देवावरती भिस्त ठेवली पाहिजे, देवावरती पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. आणि म्हणून मुद्दा या रीतीने घेतलेला आहे जो की तिसरा आहे, शांत राहा, घाबरू नका, देवावरती विश्वास ठेवा. कारण की शांत झालं नाही तर माणूस घाबरत असतो, खूप जास्त विचलित होत असतो, त्याच्या मनामध्ये विविध प्रकारचे विचार येत असतात, काही करू काही नाही या प्रकारची भावना त्याची होत असते. परंतु देवबाप म्हणत आहे शांत व्हा, आणि शांत होऊन निम्मे प्रॉब्लेम असेच सॉल्व्ह होतात. आणि ते निम्मे प्रॉब्लेम असेच सॉल्व्ह होतात. ही जी म्हण आहे लोक समजवत असताना सांगतात की शांत झाल्याने, शांत राहिल्याने काही प्रॉब्लेम उद्भवत नाही, तर ते यासाठी कारण की देव आपल्यासाठी लढत असतो. कारण की पवित्र शास्त्रातले वचन आहेत, शांत व्हा, लक्षात ठेवा, मी देव आहे, शांत व्हा, मी तुमच्यासाठी लढेल. हे पवित्र शास्त्रातील वचन आहे. पुढच्या मुद्द्याकडे जातो, जो की शेवटचा मुद्दा म्हणून मी घेतलेला आहे. आपली लढाई देव लढेल या संदेशाचा हा शेवटचा मुद्दा, आणि तो मी या रीतीने घेतलेला आहे. ख्रिस्तामध्ये विजय निश्चित आहे. ख्रिस्तामध्ये विजय निश्चित आहे. त्याकरिता रोमकरांस पत्र आठवा अध्याय सदोतीस वचन मी आपल्यासाठी वाचतो, कृपया करून लक्ष द्या. वचन आहे, ज्याने आपणावर प्रीती केली त्याच्या योगे या सर्व गोष्टीत आपण महाविजय ठरतो. ज्याने आपणावर प्रीती केली त्याच्या योगे या सर्व गोष्टीत आपण महाविजय ठरतो. या सर्व गोष्टीत म्हणजे काय? आपल्यावरती प्रीती कोणी केली आपल्या सगळ्यांना माहिती आहे. देवाने जगावर एवढी प्रीती केली, ते वचन प्रसिद्ध आहे, आपल्या सर्वांना ठाऊक आहे. त्या देवाद्वारे ज्याने प्रीती केली त्या देवाच्या योगे आपण सर्व परिस्थितीवरती निश्चित अर्थाने विजयी होतो. पवित्र शास्त्र सांगतं महाविजय होतो. त्याच्या योगे या सर्व गोष्टीत आपण महाविजय ठरतो. आणि म्हणून मी म्हणालो ख्रिस्तामध्ये विजय निश्चित आहे. जीवनामध्ये ज्या ज्या गोष्टीतून, ज्या ज्या समस्यातून, ज्या ज्या संकटातून, ज्या ज्या क्लेशामधून आपण जात असाल, निश्चित अर्थाने ख्रिस्तामध्ये राहा, विजय निश्चित आहे, महाविजय आहे. देवबाप आपल्याला सांगत आहे, प्रभूमध्ये राहिल्यानंतर, देवामध्ये राहिल्यानंतर, देवावरती भिस्त ठेवल्यानंतर महाविजय आहे. महाजी महाविजय म्हणजे निश्चित अर्थाने या सर्वांचं रूपांतर आनंदामध्ये होईल, समाधानामध्ये होईल. आपल्या जीवनामध्ये प्रगतीपथावरती आपण येऊ. आपल्या जीवनामध्ये आपल्याला ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या गोष्टी आपल्याला मिळतील. ज्या गोष्टी आपल्याला खूप जास्त भीतीदायक वाटत आहे, ज्या गोष्टी आपल्याला संकटाच्या वाटत आहे, ज्या गोष्टी आपल्याला ओझ्याच्या वाटत आहे, त्या सर्व देव काढून टाकेल. ज्या गोष्टीमुळे आपण चिंतेमध्ये जात आहोत त्या सर्व देव काढून टाकेल. हाच विजय आहे जीवनामध्ये, हाच विजय आहे. ज्यावेळेस आपण देवावरती भिस्त ठेवू त्यावेळेस प्रभू परमेश्वर आपल्यासाठी महाविजय घेऊन येईल. आणि म्हणून संदेशाचा विषय जो घेतला होता तो परत एकदा मी सांगतो, आपली लढाई देव लढेल, आपली लढाई देव लढेल. आज तुमची लढाई जी आहे तुम्हाला माहिती असेल, विविध प्रकारची लढाई जीवन जगत असताना या भूतलावरती प्रत्येक इंडिव्हिज्युअल्सला लढावी लागते. तीच लढाई ज्या कुठल्या लढाईला आपण सामोरे जातात, आर्थिक संकट असेल, कौटुंबिक संकट असेल, वैयक्तिक संकट असेल, समस्या असतील, आजारपण असेल, जी कोण जी कोणती लढाई आहे, कुठली पण लढाई असो, कुठली ती देव लढेल. आणि त्याच्यावरती भिस्त ठेवून इथून पुढचं जीवनामध्ये, इथून पुढच्या दिवसामध्ये, इथून पुढं आपण पूर्णपणे या वचनांवरती भरोसा ठेवून या वचनाचं वाचन करत आपलं जीवन देवबाप्पाच्या हाती पुन्हा एकदा समर्पित केलं पाहिजे. परत एकदा ते वचन सांगतो आणि यावेळेस मी थांबतो. निर्गम चौदा चौदा वचन सांगतं, परमेश्वर तुमच्यासाठी लढेल, तुम्ही शांत राहा. पहिले शमूएल सतरावा अध्याय पंचेचाळीस आणि शेहेचाळीस वचन आपल्याला सांगतं, दावीद पलिष्ट्यास म्हणाला, तू तरवार, भाला आणि बरची घेऊन मजवर चढून आला आहेस, पण इस्रायली सैन्याच्या देवाला तू तुच्छ लेखिले आहेस. त्या सेनाधीश परमेश्वराच्या नावाने मी तुझकडे आलो आहे. आज परमेश्वर तुला माझ्या हाती देईल, मी तुझा वध करीन आणि तुझे शिर धडापासून वेगळे करीन.
त्यानंतर वचन जे आहे निर्गम चौदा एकवीस वाचलं, मोशेने आपला हात समुद्रावर उगारिला तेव्हा परमेश्वराने रात्रभर पूर्व दिशेचा जोराचा वारा वाहून समुद्र मागे हटविला, त्यामुळे पाण्याचे दोन भाग झाले व मधली जमीन कोरडी झाली. नंतर सेहेचाळीस दहा, स्तोत्र सेहेचाळीस दहा हे वचन वाचलं, शांत व्हा आणि लक्षात ठेवा की मी देव आहे. आणि रोमकरांस पत्र आठवा अध्याय सदोतीस वचन आपण वाचलं, ज्याने आपणावर प्रीती केली त्याच्या योगे या सर्व गोष्टीत आपण महाविजयी ठरलो किंवा ठरतो, महाविजयी ठरतो. आणि निश्चित अर्थाने आपला विजय ख्रिस्तामध्ये निश्चित आहे. त्यावरती भरोसा ठेवत, या वचनावरती पूर्णपणे भिस्त टाकत, देवावरती पूर्णपणे विश्वास ठेवत जीवन प्रवास इथून पुढे आनंदाने समाधानाने करण्याचा प्रयत्न करू. ह्या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्याला आशीर्वादित करू. प्रार्थना करू. पवित्र परमेश्वरा, जिवंत देवबापा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. तुझ्या चरणाजवळ येऊन लीन नम्र अंतःकरणाने नतमस्तक होऊन तुला धन्यवाद देतो. आमच्या संगती पुन्हा एकदा तू बोलला आहेस, आपली लढाई देव लढेल हा विषय जो होता या विषयावरती मनन चिंतन करत असताना पवित्र आत्म्या तू सहाय्य केलंस आणि खरोखर पुन्हा एकदा प्रिय परमेश्वरा तू आम्हाला शाश्वती दिली. जीवनामधल्या आमच्या ज्या लढाया आहेत त्या तू लढण्यासाठी सक्षम आहे, तू लढण्यासाठी समर्थ आहे आणि जर तू लढाई हाती घेतली तर आमचा विजय निश्चित आहे, आम्ही महाविजयी होऊ शकतो आणि आम्हाला त्याचीच जास्त गरज आहे. आज आम्ही ज्या ज्या लढायांना तोंड देत आहे, ज्या ज्या समस्यांना, संकटांना, शत्रूंना तोंड देत आहे, प्रिय प्रभू त्यामध्ये आम्हाला तू विजयी कर. आणि प्रिय परमेश्वरा आमच्या जीवनामध्ये आनंद, उत्साह, ऊर्जा आणि विशेष करून ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या आम्हाला विपुल प्रमाणामध्ये प्राप्त होऊ देत. पुन्हा एकदा प्रिय परमेश्वरा वचनाद्वारे बोललास म्हणून तुला आदर, मान, महिमा, गौरव देत आम्ही स्वतःला तुझ्या हाती समर्पित करत ही लहान नम्र प्रार्थना धन्य तारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो म्हणून तो ऐकत्या, आमेन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवबापाने दिलेली शांती तुमचे अंतःकरणे आणि मने देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो. आणि आता सर्व समर्थ देव जो बाप, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा या त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन.